प्रथमतः मूळ निवासी बहुजन समाजाच्या उत्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी कार्य केलं असे त्या सर्वच संत महात्मा, नायिका, महानायिका आणि त्यांच्या विचारांना, कार्यांना त्रिवार वंदन करतो. आणि आज दर शनिवारप्रमाणे आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्त्या ज्यांचं विशेष भाषण होणार आहेत ते हेड ऑफ the department इंग्लिशचे आहेत प्राध्यापक डॉक्टर शिलाताई नरवाडे चंद्रपूरहून. आणि जे आपण कार्यक्रम घेत आहोत त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करणार आहेत अनुराधाताई कदम माने. तर मी त्यांना विनंती करतो अनुराधाताई कदम मानेंना की त्यांनी आपल्या प्रास्ताविकांना सुरुवात करावी.
बालाजी वानखेडे यांनी आपल्याला संविधानाविषयी सुरुवात केली संविधान वाचण्यासाठी. त्याला आता 2-3 महिने होत आहे. आता बऱ्यापैकी आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. जसा पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाही, पण हळूहळू लोक येतील आपल्यासोबत, आपले मित्र वगैरे. तर आज शिलाताई उच्च विभूषित आहेत, त्यांना आपण ऐकण्यास उत्सुक आहोत. आपल्याला आज ताईकडून खूप चांगलं मार्गदर्शन मिळेल याची मला खात्री वाटते. आणि बालाजी वानखेडे हे कार्यक्रम आपला सुरू केला, सुरू करून आपले नेहमी आपली भेट पण होते त्या माध्यमाद्वारे सगळ्यांची. एवढं बोलून मी म्हणजे थांबते आणि ताईला बोलण्याचा संधी देते.
सर्वांना खूप खूप नमस्कार. सर्वात प्रथम तर मला तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करायला आवडेल की तुम्ही हा इतका सुंदर उपक्रम सुरू केला आणि आज मला जो विषय दिला की संविधान किंवा एक महिला म्हणून मी संविधान आणि महिला या विषयावर मला बोलायला आवडेल. तर आपण या संविधानाबद्दल बोलण्याआधी मला असं वाटतं की थोडासा प्राचीन काळापासून महिलांच्या परिस्थितीचा आढावा घ्यावा. प्राचीन काळामध्ये जी महिलांची परिस्थिती होती किंवा त्यांना कोणते अधिकार होते, कारण आपण आधुनिक काळात जगतोय, आपण 75 वर्ष स्वातंत्र्याची पूर्ण केली आहे आणि आपल्याला आताही माहिती आहे की महिलांची परिस्थिती काय आहे. पण ह्याच्यावर भाष्य करण्याआधी मला थोडंसं प्राचीन काळातल्या महिलांच्या अधिकारांविषयी बोलायला आवडेल. आपण जर प्राचीन काळाचा विचार केला किंवा अभ्यास केला किंवा वेदकालीन महिलांचा विचार केला तर वेद काळामध्ये महिलांची परिस्थिती खूप चांगली होती. मग ती शिक्षणाच्या बाबतीत असेल, ती विवाहाच्या बाबतीत असेल, ती कुटुंब व्यवस्थेच्या बाबतीत असेल, कारण त्या काळामध्ये महिलांना शिक्षणाचा खूप अधिकार होता.
एक उपनयन म्हणून एक प्रथा होती किंवा दीक्षा दिल्या जायची आणि ही दीक्षा मुलांना पण दिल्या जायची आणि मुलींना पण दिल्या जायची. आणि उपनयन झाल्यानंतर मुलांना जसा शिक्षणाचा अधिकार होता तसा उपनयन झाल्यानंतर मुलींना सुद्धा शिक्षणाचा अधिकार होता आणि त्या सुद्धा गुरुकुलमध्ये जाऊन शिक्षा प्रदान करू शकत होत्या. आता याच्यामध्ये काही खूप ज्यांचं नाव घ्यावं असं काही महिला आहेत, लोपमुद्रा आहे, घाशो आहे किंवा गार्गी मैत्रेयी आहे, ज्या ऋषिकन्या होत्या. आणि गार्गीच्या बाबतीत मला असं म्हणावंसं वाटतं, जसं अकबरांच्या दरबारामध्ये नवरत्न होते त्याप्रमाणे त्या काळामध्ये ज्या राजांच्या दरबारामध्ये नवरत्न होते त्या नवरत्नांपैकी ही गार्गी एक महिला होती. म्हणजे इतकं मोठं तिचं कर्तृत्व होतं आणि ती राजकारणामध्ये म्हणा किंवा सगळ्याच प्रकारच्या विषयामध्ये ती सहभाग व्हायची. म्हणजे दरबारामध्ये स्त्रियांना स्थान होतं. म्हणजे आपण याच्यावरून कल्पना करू शकतो की प्राचीन काळामध्ये महिलांना किती अधिकार होते. ती खूप स्वातंत्र्य होती, तिला स्वतःची संपत्ती बाळगण्याचा अधिकार होता, तिला वारसा हक्क सुद्धा होता. त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं आपल्याला स्वयंवर पद्धत माहितीये, त्या काळामध्ये स्वयंवर सुद्धा पद्धत होती, म्हणजे तिला स्वतःचा पती निवडण्यास सुद्धा अधिकार होता. म्हणजे आजच्या काळासोबत आपण जर प्राचीन काळाचं कंपॅरिझन केलं किंवा तुलना केली तर आपल्याला अशा लक्षात येतं की प्राचीन काळामध्ये अगदी खरंच स्त्रियांना खूप स्वातंत्र्य दिलं होतं. मग त्यानंतर आपण थोडंसं मध्ययुगीन काळामध्ये येऊया. मध्ययुगीन काळामध्ये काय झालं, भारतावरती म्हणा किंवा भारत देशावरती परकीयांचं आक्रमण जास्त वाढलं, मोगलांचं आक्रमण जास्त वाढलं आणि त्यामुळे अनेक तिथून मग महिलांच्या अधिकारांचं अधपतन झालं. मग त्या काळामध्ये चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये पण काही परिस्थिती महिलांची खूप चांगली नव्हती किंवा गुप्त काळामध्ये सुद्धा खूप चांगली नव्हती. बौद्ध काळामध्ये गौतम बुद्धांनी थोडंसं त्यांना अधिकार प्रदान करण्याचे प्रयत्न केले, त्यांना पुरुषांच्या समान अधिकार देण्याचे प्रयत्न केले. बौद्ध भिक्खुणींचे पण आपल्याकडे खूप उदाहरणं आहेत, त्यांचा पण संघ होता. तर ह्या काळामध्ये स्त्रियांच्या अधिकारांचं खूप अधपतन झालं. अंधश्रद्धा भयंकर प्रमाणात वाढली, बालविवाह वाढले, सती प्रथा तयार झाली आणि अशा कितीतरी चालीरीती सुरू झाल्या ज्या महिलांच्या बाजूने अजिबात नव्हत्या. म्हणजे कुठल्याही म्हटलं तर महिलांच्या अधिकारावर सरळ सरळ हनन होतं मध्ये महिला अधिकारांचं. मग त्याच्यामध्ये लहानपणीच तिचं लग्न लावून देणे, तिला सती जायला लावणे किंवा विधवा झाली तरी तिला पुनर्विवाह न करू देणं किंवा तिला संपत्तीमध्ये कुठलाही अधिकार न देणे. म्हणजे तिची स्थिती अशी होती की ती जेव्हा लहान होती ती वडिलांवर अवलंबून असायची, जेव्हा ती वयात यायची तेव्हा पतीवर अवलंबून असायची आणि जेव्हा ती म्हातारी व्हायची तेव्हा ती आपल्या मुलावर अवलंबून असायची. म्हणजे तिचं अख्खं आयुष्य हे परावलंबी जायचं. इतकी कठीण किंवा दयनीय परिस्थिती महिलेची झाली होती. आणि त्यानंतर मात्र मुस्लिम आक्रमणे वाढली आणि ह्याच्यामध्ये मग संघर्ष सुरू झाला.
संघर्ष सुरू झाला असा की तिथे स्त्रियांनी संघर्ष केला असा नाहीये आपल्याकडे. ह्या काळामध्ये, मध्ययुगीन काळामध्ये जेव्हा महिलांची परिस्थिती अशी झाली होती तेव्हा आपण संघर्ष केला नाही असं नाहीये. त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर उदाहरण आपल्याला सापडतील, खूप पराक्रमी महिलांचे नाव आपल्याला घेता येतील. ताराबाई शिंदे आहे, अहिल्याबाई होळकर आहे, त्याच्यानंतर मा जिजाऊचं आपल्याला नाव घेता येईल, ज्यांनी स्वराज्याचे शिवाजी महाराज घडवले, ज्यांनी स्वराज्याची स्वप्न पाहिली आणि ती साकारण्यामध्ये आपलं जीवन व्यतीत केलं. त्यानंतर अलीकडच्या काळात आपण पाहिलं तर आपण फुले दाम्पत्याचा उल्लेख करू शकतो, ज्यांचं भारतीय महिलांना जे शिक्षण देण्याचं काम सुरू झालं पुन्हा एकदा, त्याचं सगळं श्रेय ह्या फुले दाम्पत्यांना जातं. त्यांनी पण खूप संघर्ष केला, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तो इतिहास. त्यांनी पण ह्या महिलांना शिक्षण देण्यासाठी खूप संघर्ष केला. त्यानंतर मग अलीकडच्या काळामध्ये महात्मा गांधी सुद्धा महिलांच्या खूप अधिकारांच्या बाजूनी बोलायचे, त्यांना सुद्धा महिलांना डॉमिनेट केलेलं आवडायचं नाही. आणि त्यानंतर हळूहळू हळू मग स्त्रियांचं महत्व किंवा स्वातंत्र्य काळामध्ये किंवा स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा स्त्रियांना कसं सामावून घेता येईल याकडे महात्मा गांधींनी लक्ष दिलं. आणि त्यानंतर आपण थोडंसं अलीकडे येऊया तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट म्हटलं होतं, ज्या समाजाची प्रगती होत आहे, जिथे ज्या समाजामध्ये स्त्रियांची प्रगती होत आहे त्या समाजाची प्रगती होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांनी आटोकाट प्रयत्न केले की या महिलांना मुख्य प्रवाहात आणायचं, प्रगतीच्या मुख्य प्रवाहात आणायचं, त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. मग त्यानंतर ते लढलेही, ब्रिटिशांच्या काळामध्ये बरेच लढले. मग त्या दरम्यान आपण राजा राममोहन रायचं नाव घेऊ शकतो सती प्रथेसाठी. सती प्रथा बंद करण्याचा कायदा 1829 मध्ये आला. आणि त्यानंतर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा खूप प्रयत्न केले, कारण त्यांना माहिती होतं की ह्या, आणि इथे मला विशेष उल्लेख करावासा वाटतो की महाडचा जो सत्याग्रह झाला तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी महिलांना उद्देशून जे भाषण केलं त्यामुळे महिला भयंकर प्रभावित झाल्या. त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला, त्यांच्या राहणीमानामध्ये बदल झाला, त्यांच्या विचार आचरणामध्ये बदल झाला. आणि स्वातंत्र्य झाल्यानंतर जेव्हा संविधान आपल्याला लागू केलं त्या काळामध्ये स्त्री पुरुष समानता यावी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्री पुरुष समानतेच्या नेहमीच आग्रह धरायचे. मग त्या काळामध्ये कायद्यानंच त्यांना, कारण असं म्हटलं तरी कुणी हक्क देत नव्हतं, म्हटलंही तरी त्यांना शाळेत पाठवलं जात नव्हतं. अस्पृश्यता हा तर वेगळाच प्रश्न होता, म्हणजे उच्च भ्रू समाजातल्या तरी महिला शिकायला जायचं. आपल्याला माहितीये की सावित्रीबाई फुलेंच्या ह्या पहिल्या स्त्री ज्या विद्यार्थिनी होत्या त्या उच्च वर्गातनं होत्या. त्याच्यामुळे स्त्रियांना तर आणखी क्षुद्र किंवा अतिक्षुद्र समाजातील स्त्रियांना असं तो अधिकारच नव्हता. मग त्यांच्या हळूहळू असं लक्षात आलं की जोपर्यंत आपण त्यांना कायदेशीर अधिकार देत नाही तोपर्यंत आपण ह्या फक्त गप्पा मारू शकतो, त्यांना आपण मुख्य प्रवाहात महिलांना आणू शकत नाही. मग त्यासाठी त्यांनी हिंदू कोड बिल सादर केलं. 5 फेब्रुवारी 1951 ला संसदेमध्ये हिंदू कोड बिल आलं. आता त्याचे खूप चार महत्त्वाचे भाग होते. त्याच्यामध्ये एक विवाह पद्धत, कारण आधी काय होतं की पुरुषाने कितीही विवाह केले तरी चालतील, त्याला ती परवानगी होती. मग त्यामुळं काय झालं, जी सामाजिक स्वास्थ्य बिघडलं होतं ते कुठेतरी नियंत्रणात यावं, सामाजिक स्वास्थ्य सुधारावं, यासाठी एक विवाह पद्धत आणायची होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदू कोड बिलद्वारे. त्यानंतर संपत्तीमध्ये महिलांना सारखा अधिकार द्यायचा होता. म्हणजे काम तर सगळंच करतीये ती, मुलांना संगोपन करण्याचं काम करतीये, कुटुंबाला सांभाळण्याचं काम करतीये, जबाबदारी तर ती सगळेच पुरुषाच्या बरोबरीने सांभाळतीये. पण जेव्हा तिच्या हक्काचा प्रश्न येतो तेव्हा तिला वारस म्हणून अधिकार मिळत नव्हता किंवा तिला संपत्तीमध्ये वडिलांच्या असो किंवा पतीच्या असो अर्धा हिस्सा मिळत नव्हता. तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्त्रियांना मिळवून द्यायचा होता हिंदू कोड बिलद्वारे. त्यानंतर दत्तक घेण्याचा अधिकार, म्हणजे आपल्याला झाशी राणी लक्ष्मीबाईचं उदाहरण सगळ्यांना माहिती आहे की तिला किती संघर्ष करावा लागला, कारण तिला मुलगा नव्हता. तर दत्तक घेण्याचा अधिकार महिलांना सुद्धा मिळाला पाहिजे, तिला तो अधिकार मिळाला पाहिजे दत्तक घेण्याचा किंवा दत्तक देण्याचा. हा सुद्धा या हिंदू कोड बिलचा मुख्य उद्देश होता. त्याचबरोबर घटस्फोट घेण्याचा अधिकार, आपल्याला माहिती आहे की ह्या आधुनिक मध्ययुगीन काळामध्ये चूल आणि मूल एवढंच तिची एक चौकट तिच्या भोवती मांडून ठेवली होती. तिने फक्त चूल सांभाळायची आणि मुलांचं संगोपन करायचं, त्याच्या व्यतिरिक्त तिनं बाहेर विचार करायचा नाही. आणि नवरा कितीही अत्याचार करत असेल, कितीही तिच्याशी वाईट वागत असेल तरी तो सहन करायचा. पण मग कुठपर्यंत सहन करायचा, म्हणजे अक्षरशः जीव जाईपर्यंत सहन करायचा. तर ह्या अन्यायापासून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटस्फोटाचा अधिकार द्यायचा होता आणि ह्यामुळे समाजामध्ये त्यांना ऐक्य निर्माण करायचं होतं. परंतु दुर्दैवानं हिंदू कोड बिल पास झालं नाही. ते 26 सप्टेंबर 1951 ला हे हिंदू कोड बिल परत आलं, ते पूर्णपणे पास होऊ शकलं नाही संसदेमध्ये. आणि ह्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं, एवढं वाईट वाटलं की त्यांनी 27 डिसेंबर 1951 ला केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा सुद्धा दिला. आणि त्यांना वाईट वाटलं की मी ज्यासाठी कारण राजेंद्र प्रसाद यांनी ते मुद्दे मान्य केले नाही. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांनी स्पष्ट सांगितलं की ह्यामुळे समाजामध्ये विभाजन होईल किंवा महिलांना नको तेवढे अधिकार आपण ह्याद्वारे देऊ, तर ते हिंदू कोड बिल पास नाही होऊ शकले. पण कालांतराने 1955 आणि 56 मध्ये हेच हिंदू कोड बिल 4 टप्प्यामध्ये पास झालं आणि तिथे 4 कायदे निर्माण झाले. त्यामध्ये हिंदू लग्नाविषयीचा कायदा 1955चा कायदा, त्यानंतर हिंदू दत्तक व निर्वाह अधिनियम कायदा 1956, त्यानंतर हिंदू वारसा कायदा 1956, हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956, हे असे कायदे वेगवेगळे अस्तित्वात आले आणि त्यामुळे खरंच स्त्रीला पंख फुटले.
त्यामुळे स्त्रीला कायद्याने अधिकार मिळाले. आणि याच्या श्रेय कोणाला जात असेल, जरी हिंदू कोड बिल जशाच्या तसं पास झालं नाही, पण कालांतराने ह्या टप्प्याटप्प्याने हे कायदे पास झाले, ते कायदे पारित झाले आणि महिलांना खऱ्या अर्थानं संविधानिक अधिकार मिळाले. मग आता हे अधिकार मिळाले तर ह्यामध्ये आणखी महत्वाचे अधिकार आहेत, ते म्हणजे पुढे पुढे जाऊन याच्यामध्ये सुधारणा करण्यात आल्या. आणि आधुनिक काळामध्ये काही आपल्यासमोर मला काही कायद्यांचा उल्लेख करावासा वाटतो, कारण ही स्त्री मुक्तीची चळवळ, ही जी स्त्री मुक्ती चळवळ, इतिहासामध्ये बऱ्याच महिला आहेत, पण आपण मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं स्त्रियांना जे शिक्षणाचं काम दिलं ते फुले दाम्पत्यानं सुरू केलं, त्याचा वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पण त्यांना आपले गुरु मानलेला, त्याचा वारसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालू ठेवला, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी तो वारसा चालू ठेवला आणि महिलांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं. मग कुठलेही अधिकार जर नियमानं दिला जात नसतील, संविधानिक पद्धतीने दिला जात नसतील, तर ते कुणीही मान्य करणार नाही. आणि हे जे संविधानिक अधिकार महिलांना दिले याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. थोड्या वेळापूर्वी आपण आर्टिकल 19 डिस्कस केलं. ऍक्च्युली ते आर्टिकल 19 डिस्कस केलं तर त्यामुळे माझं काम बरंचसं सोपं झालं. आता त्या आर्टिकल 19 मध्ये जे मूलभूत हक्क दिलेले आहेत, खूप सुंदर मूलभूत हक्क दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आर्टिकल 19 मध्ये भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण थोड्या वेळापूर्वीच डिस्कस केले, त्याच्यातले सगळे सब टॉपिक आपण डिस्कस केले. मग ते तर माझं काम सोपं झालं. काम सोपं याच्यासाठी झालं, पहा ते जे मूलभूत अधिकार आहे ना ते पुरुषांना दिले नाही. म्हणजे मी एक स्त्री म्हणून त्या मूलभूत अधिकारांकडे पाहू इच्छिते किंवा आर्टिकल 19 कडे पाहिल तर त्याच्यामध्ये व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते अधिकार दिले, मग ते स्त्री किंवा पुरुषाला दिले नाही. मग जसं म्हटल्यासारखं की आर्टिकल 19 हे खूप मोठं आर्टिकल आहे, कलम आहे, खूप मोठं कलम आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती विचार केला असेल त्याच्यावर आणि किती अभ्यास करून ते आर्टिकल तयार केलं असेल. म्हणजे मी भारतीय आहे, सगळ्यात आधी ही भावना आपल्या मनामध्ये येते की मी भारतीय आहे, भारत माझा देश आहे. मग ते एक राज्य माझं नाहीये, भारत अख्खा भारत माझा देश आहे. मी कुठेही जाऊन राहू शकतो, मी कुठल्याही पद्धतीचा व्यवसाय करू शकतो, मला कुठलाही धर्म आचरण करण्याचा अधिकार आहे, मला कुठलाही वेश परिधान करण्याचा अधिकार आहे, मला कुठल्याही विषयावरती व्यक्त होण्याचा अधिकार आहे. आणि हे सगळे जे स्वातंत्र्य दिले, ते अधिकार दिलेत, हे आर्टिकल 19 न दिले. मग आर्टिकल 19 हे फक्त पुरुषांच्या बाबतीत आहे का? अजिबात नाही, हे व्यक्तीच्या बाबतीत आहे. म्हणजे किती मोठा दृष्टिकोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे पहा की स्त्रीला तिने त्या स्त्रीकडे त्यांनी महिलेकडे, महिला न पाहता त्या महिलेला त्यांनी व्यक्तीचा दर्जा दिलेला आहे. मग व्यक्ती ती स्त्री पण असू शकते किंवा व्यक्ती ती पुरुष पण असू शकते. इतका मोठा दर्जा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीला दिलाय. आणि ते मूलभूत हक्क जेवढे पुरुषाला लागू होतात ते सगळे मूलभूत हक्क स्त्रीला सुद्धा लागू होतात. आपण पाहिलेलेच आहेत की किती महत्वाचे मूलभूत हक्क त्यांनी आपल्याला प्रदान केलेत. आपण संघटन करू शकतो, आपण लढू शकतो.
आपण लढाई देऊ शकतो. आणि आर्टिकल 19 पासून ते आर्टिकल 35 पर्यंत सगळे मूलभूत अधिकार त्यांनी आपल्याला दिले. आपल्यावरती जर आरोप होत असेल किंवा अपराधाची आपल्यावरती आरोप केला असेल तर आपण त्याच्यासाठी भांडू शकतो. आर्टिकल 23 नुसार शोषणाविरुद्ध आपण भांडू शकतो. त्यानंतर आर्टिकल 24 नुसार बालकामगार म्हणून आपण कोणाला ठेवू शकत नाही 14 वर्षाच्या खालील असेल तर. आर्टिकल 25 नुसार धर्म स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला आहे, कुठल्याही धर्माचं आपण प्रगटीकरण किंवा आचरण करू शकतो. आर्टिकल 26 आणि 27 नुसार धर्मविषयक किंवा व्यवहाराची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्य आपल्याला, किंवा आर्टिकल 29, 30 नुसार सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आपल्याला मिळाले, म्हणजे आपली भाषा, आपली संस्कृती, आपली लिपी जपण्याचा आपल्याला अधिकार आहे. इतके सुंदर सगळे मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुरुष आणि महिला या दोघांना दिले, कारण दोघांना त्यांनी एकत्र व्यक्ती म्हणून संबोधलेलं आहे, त्यांनी व्यक्ती म्हटलेलं आहे. इतकं महत्वाचं वक्तव्य किंवा इतके महत्वाचे मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलेला पण दिलेत आणि पुरुषांना पण दिलेले आहेत. तर हे अधिकार दिले त्यामुळे आपण पाहू शकतो की आधुनिक काळामध्ये पहिल्यापेक्षा मी म्हणेल की परिस्थिती सगळी बदललेली नाहीये. मी ॲग्री नाही करत, मी आताही सहमत नाहीये की खरंच स्त्रियांना सगळं स्वातंत्र्य मिळालंय किंवा त्यांची खूप परिस्थिती बदलली, नाही बदलली आणखी. आता त्याचं कारण का मी असं का म्हणतीये, त्याला थोडेसे जोड आहेत. ते कारण याच्यासाठी मी अशी म्हणतीये की आता रिसेंटली एक कायदा पास झालेला आहे. ऍक्च्युली हुंडा प्रतिबंध कायदा हा 1961 पासूनच आहे अस्तित्वात, पण तो किती कायदा अस्तित्वात आहे किंवा त्याचं पालन किती होते हे आताही आपल्या सगळ्यांसमोर प्रश्नचिन्ह आहे. 1994ला लिंग निदान प्रतिबंध कायदा पास झाला. आता 1974 म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळून 25 वर्ष झाल्यानंतरही तो कायदा करावा लागला, कारण तिथे पण काय करल्या जात होतं, महिलांना गर्भातच मारून टाकल्या जात होतं. मग शेवटी 1994ला तो कायदा करावा लागला. त्यानंतर बालविवाहाचा तर कायदा तर 1929ला झाला, त्याच्यामध्ये पुन्हा अमेंडमेंट करण्यात आली 2006 मध्ये. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढे वर्षानंतरही आपल्याला बालविवाह कायद्यावरती अमेंडमेंट करावी लागते, हे आपलं दुर्दैव आहे. त्यानंतर महिला हिंसाचार, आता हा एक खूप महत्वाचा आपण पैलू म्हणू किंवा हा खूप महत्वाचा आहे. हा 2005 मध्ये अस्तित्वात आला महिला हिंसाचार प्रतिबंध कायदा. हा तर खूप मोठा कायदा आहे. आपण त्याचा जर डिटेलमध्ये अभ्यास केला ना तर असं वाटतं की ते एक महिलेसाठी खूप मोठं शस्त्र आहे. जर तिने आपल्या अधिकाराचा वापर केला तर खूप मोठं शस्त्र आहे तिच्यासाठी. 2005चा कौटुंबिक हिंसाचार कायदा रोखण्यासाठीचा जो कायदा करण्यात आलेला आहे. आणि मी याच्यासाठी असं म्हणतेय की महिलांवरचे खरंच अत्याचार आणखी संपले नाहीये, त्याचं स्वरूप बदललंय. फक्त स्वरूप याच्यासाठी बदललंय म्हणते की 2013ला पुन्हा विशाखा गाईडलाईन अंतर्गत कामाच्या ठिकाणी जे लैंगिक अत्याचार महिलांवरती होतात त्यासाठी सुद्धा 2013 मध्ये, म्हणजे खूप वर्ष नाही झाली आहे, 10-11 वर्ष झाली आहे, तो काय 11-12 वर्ष झाली आहे तो कायदा अस्तित्वात आलेला आहे. भौरीदेवीचं प्रकरण आपल्याला सगळ्यांना माहिती असेल.
त्यामुळे तो कायदा अस्तित्वात आणावा लागला. म्हणजे मी स्वरूप याच्यासाठी बदलले म्हणते की महिला आधी घरात होत्या, चार भिंतीच्या आत सुरक्षित होत्या, मग त्या शिक्षित व्हायला लागल्या, त्या शिक्षण घ्यायला लागल्या, त्या बाहेर पडल्या घराच्या. मग बाहेर पडल्यानंतर त्यांच्या शिक्षणाचा उपयोग होण्यासाठी त्यांना कामावर जावं लागलं. मग कामावरचे अत्याचार वाढले, कामावरच्या ठिकाणचे अत्याचार वाढले. म्हणजे नवरा जरी नवऱ्याचे अत्याचार कमी झाले तर त्या बॉसचे अत्याचार वाढले. मग त्यासाठी पुन्हा गव्हर्नमेंटला नवीन कायदा बनवण्यात यावा लागला. पोस्को अंतर्गत तो कायदा बनवला किंवा बाल लैंगिक अत्याचारविषयी तो कायदा बनला पोस्को. आणि 2013ला कामाच्या ठिकाणी जे लैंगिक अत्याचार महिलांवरती होतात तो कायदा बनवण्यात आला. आता हे आपण सगळं तुम्हाला असं वाटेल की मी सगळं पेसिमिस्टिक किंवा निगेटिव्ह बोलतीये, निगेटिव्ह बोलत नाहीये. ह्याची दुसरी बाजू पण अशी आहे की खरंच खूप महिलेने खूप झेप घेतली. आज असं कुठलं क्षेत्र नाहीये की ज्या क्षेत्रामध्ये महिलांनी झेप घेतली नाही. मग ते राजकारण असो, ते संशोधन असो, ते साहित्य असो किंवा ते कला असो किंवा आणखी कुठलंही क्षेत्र असो. म्हणजे असं तुम्ही एकही उदाहरण घेऊ शकत नाही की जिथं महिला नाहीये. मग तिथे ज्या महिला झेप घेतली ज्यांनी, त्या खरंच सगळ्या किती प्रमाणामध्ये आहेत, की त्यांचं प्रमाण किती आहे, अगदी बोटावर मोजण्यासारखं प्रमाण आहे. आपल्याला आनंद आहे की त्या झेप घेत आहे आणि त्यांना जर संधी मिळाली तर त्या नक्की संधीचं सोनं करतात. परंतु ह्या महिला अगदी बोटावर मोजण्यासारख्या आहेत. माझ्या मते आणखी जे आपण म्हणू किंवा या आधुनिक तंत्रज्ञानाचा जसा विकास झालेला आहे किंवा त्याचा उपयोग ही जनरेशन किंवा हे लोक चांगल्या कामासाठी पण करतायत आणि त्याचबरोबर नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, चुकीच्या कामासाठी करतायत. आपण पाहतोय की अगदी यंग जनरेशन, टीनेजर पासून क्राईमचा रेशो वाढलेला आहे. टीनेजर मुलं म्हणजे अल्पवयीन मुलं सुद्धा गुन्हा करतायत आणि ते गुन्हा किती घातक आहे किंवा कोणत्या थरापर्यंत करतायत, त्यांना वयात येण्याच्या आधीच, काही कळण्याच्या आधीच ते गुन्हे करतायत. म्हणजे हे सुद्धा किती घातक आहे, हे दुसरं रूप आहे. त्याच्यामुळं महिला प्रगती करतेय, नो डाऊट, महिलांनी प्रगती केली आणि तिला जिथं जिथं संधी मिळाली तिने झेप घेतली, उंच भरारी घेतली. पण ह्या महिला बोटावर मोजण्यासारख्या. मला वाटतं हे जे कायद्यानं संरक्षण दिलंय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कायद्यानं संरक्षण दिलंय, त्याचं एक चांगल्या बाजूनी पण आपण पाहायला पाहिजे, महिलांनी त्याचे फायदे पण घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर आता मी थोडंसं दुसऱ्या बाजूनी पण बोलेल. 2005चा जो कायदा आहे, कौटुंबिक अत्याचार रोखण्यासंबंधीचा जो कायदा आहे, बऱ्याच महिला समाजामध्ये अशा आहेत की ज्या ह्या कायद्याचा दुरुपयोग सुद्धा करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे खोटी कंप्लेंट करणे किंवा कुटुंबियांना त्याच्यामध्ये अडकवणे किंवा सासू सासऱ्यांचं नाव टाकणे किंवा आणखी कोणाचं नाव टाकणे आणि त्यांना त्या कायद्याअंतर्गत अरेस्ट करायला लावणे. हे सुद्धा प्रमाण एक महिला म्हणून पण मी सांगते की हे सुद्धा प्रमाण थांबलं पाहिजे, असं सुद्धा व्हायला नको. कारण जेवढं आपण त्या कायद्याचा चांगल्या बाजूने विचार करू, कारण हे आपल्याला माहिती आहे की आजकाल मुलांना भीती दाखवतात की म्हणजे मुलांना म्हणण्यापेक्षा लग्न झालेल्या मुलाला भीती दाखवतात की बाबा पत्नीनं जसं म्हटलं तसं राहा, म्हणजे तिच्या मताशी तू सहमत हो, कारण कायदे सगळे काय झालेले आहेत, महिलेच्या बाजूने झालेले आहेत, असं म्हणून त्याला भीती दाखवली पाहिजे. पण माझं एक मत आहे एक महिला म्हणून की महिलांनी सुद्धा या कायद्याचा दुरुपयोग करू नये आणि आपला जेवढा विकास साधता येईल, किती वेळ आहे माझ्याकडे, आपला जेवढा विकास साधता येईल तेवढा आपण साधला पाहिजे. जे डॉक्टर बाबासाहेब, जे आपल्या बहुजनांच्या जेवढ्या नेत्यांनी आपल्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, जीवाचं रान केलेलं आहे आपल्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्याची थोडीशी जाणीव ठेवली पाहिजे आणि आपणही आपली प्रगती करून घेतली पाहिजे. कारण एका महिलेची प्रगती होत असेल तर त्या घराची प्रगती होते, त्या घराची प्रगती होत असेल तर समाजाची प्रगती होत आहे आणि समाजाची प्रगती होत आहे म्हणजेच काय, आपल्या देशाची प्रगती होत आहे. त्याच्यामुळे महिलांचा तेवढाच सिंहाचा वाटा या देशाच्या प्रगतीमध्ये आहे. एक आनंदाची ही बातमी आहे की स्थानिक स्वराज्यामध्ये 50% जागा महिलांसाठी ठेवलेल्या आहेत आणि आणखी लोकसभेमध्ये तर बिल आणखी पेंडिंग आहे, तिथे काही आणखी 50% जागा राखीव महिलांना मिळालेल्या नाहीयेत, फक्त बिल पेंडिंग आहे. आता ते अस्तित्वात कधी येईल हा पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे महिलांना आपण संधी दिली तर त्या नक्कीच आपल्या घराचं म्हणा किंवा आपल्या कुटुंबाचं म्हणा किंवा आपल्या देशाचं नक्कीच भलं करतील, याच्यामध्ये दुमत नाही. आणि ह्या ज्या यशस्वी महिला आहेत, त्या राजकारणात असो, क्रीडामधल्या असो, कुठल्याही क्षेत्रातल्या असो, यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढलं पाहिजे, त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढली पाहिजे, त्यांचा रेशो वाढला पाहिजे, हीच सदिच्छा व्यक्त करते आणि मी इथं थांबते. धन्यवाद.
धन्यवाद शिलाताई. आपण सर्वच इतिहासाच्या अर्वाचीन पासून जे आतापर्यंतच्या इतिहासाचा आपण जे दाखले देऊन जे भारतीय संविधान आणि महिला यांच्याविषयी विस्तृत अशी जानकारी दिलेली आहे आणि खरोखरच आता महिलांना जे अधिकार आपण जे सांगितले अधिकार मिळाले, 33% महिलांना अधिकार मिळाले, प्रत्येक ऑफिसमध्ये जिकडे तिकडे 33% महिलाच महिला दिसत आहेत आणि भारताच्या उच्च पदापर्यंत महिला पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे भारतीय संविधानाची ही कर्तबगारी म्हणावं किंवा भारतीय संविधानाने दिलेले हक्क म्हणावं, खरोखरच आपण अतिशय मोलाची अशी माहिती दिली आणि आम्हाला सर्वांना उपकृत केलं, त्याबद्दल आपले धन्यवाद.